नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Santosh Deshmukh यांच्या क्रूर हत्येला कॅलेंडरनुसार आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तरी देखील धनंजय मुंडे यांना केंद्रस्थानी ठेवून देशमुख कुटुंब आणि वाल्मिक कराड कुटुंब नाराज का आहे? काय नेमकं घडलेलं आहे? आणि धनंजय मुंडे आरोपांच्या ढगामध्ये वावरत आहेत, त्याच्यातून त्यांची सुटका नाही, त्याला जबाबदार कोण आहे? धनंजय मुंडे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक आहेत, माजी मंत्री आहेत आणि ते सह आरोपी असायला पाहिजे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये, असं देशमुख कुटुंब म्हणतंय. आणि वाल्मिक कुटुंब असं म्हणतंय की आता वाल्मिकची सुटका करण्याचं काम देखील तुम्हालाच करायचं आहे, त्याच्यामुळं तो तुमचा जो भागीदार होता आणि आहे हे तुम्हाला सिद्ध करावं लागणार आहे, त्याला त्याची सोडवणूक करू, असा एक दबाव धनंजय मुंडे यांच्यावर आहे. आता हे नेमकं काय आहे? म्हणजे जसं मनोज जरांगे पाटील यांनी आज मस्साजोग येथे देशमुख कुटुंबाशी चर्चा केल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत महत्वाचं आहे आणि त्याची दखल मुख्यमंत्री devendrafadanvis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांना घ्यावीच लागणार आहे. म्हणजे बघा, संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सामाजिक क्षोभ उसळून आला, सामाजिक प्रश्न निर्माण झाले, जातीयवाद वाढला आणि राजकारण देखील ढवळून निघालेलं आहे. आणि त्या संबंधी आपण चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. आज maharashtra मध्ये काय स्थिती आहे? संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास आणि बीडच्या विशेष न्यायालयामध्ये चाललेली सुनावणी. आता ती सुनावणी काय, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं चालू आहे. हे कुणी म्हटलेलं आहे? हे सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी म्हटलेलं आहे, जे खासदार झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या शिफारसीनुसार त्यांनी राष्ट्रपतींकडे नाव कळवलं आणि राष्ट्रपती नियुक्त ते खासदार झालेले आहेत राज्यसभेचे. मग आता त्यांना वेळ आहे का हा प्रश्न आहे. आणि मग एका चॅनलच्या मुलाखतीमध्ये त्यांना विचारलं की आता ह्या संतोष देशमुख खटल्याचं काय, तर ते म्हणले तारीख पे तारीख, त्याच्यामुळे मला कंटाळा आलेला आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
मग हे इकडं न्यायालयीन परिस्थिती आहे. ती SIT एक वेगळी नेमलेली, CIDचा वेगळा तपास, 1400 पानांचा चार्जशीट वगैरे ते सगळं झालं आणि क्रूर पद्धतीची ती हत्या आणि त्याचे व्हिडिओ प्रसारित झालेले, फोटो प्रकाशित झालेले. त्याच्यानंतर 2 मार्च 2025 रोजी धनंजय मुंडे यांनी तब्येतीचं कारण दाखवून राजीनामा दिला. आता आज धनंजय मुंडे हे अजित पवारांचं बोट धरून मुख्यमंत्री devendrafadanvis यांना भेटतात. तिथं उपस्थित असतात पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला. मग ते संशय वाढवणारी भेटगाठ म्हणजे दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट की मागणी केली जाते की Santosh Deshmukh हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांना सहआरोपी करावं आणि दुसरा आरोप सध्या त्यांच्यावर जो अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला असा त्यांच्यावर आरोप आहे आणि त्यासाठी दोघा जणांना, दादा गरुड आणि अमोल खुनेला 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिली आणि या दोघांनी जालना पोलीस अधीक्षकांकडे जो जबाब नोंदवलेला आहे की होय, आम्हाला धनंजय मुंडे यांनी सुपारी दिलेली होती. अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे मोजकच बोलतात किंवा हाताची घडी तोंडावर बोट ठेवतात. काल ते एक वाक्य बोलले की SIT या प्रकरणात नेमलेली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत की हे SIT नेमल्याचं मलाच काय माहिती नाही आणि कशी काय ती नेमलेली. आता मूळ जे प्रकरण आहे ज्याची आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करतोय ते Santosh Deshmukh यांचं हत्या प्रकरण आणि धनंजय मुंडे यांच्यावर भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी या हत्या प्रकरणामध्ये केलेले गंभीर आरोप. मूळ जे खंडणीचा आरोप म्हणजे 6 डिसेंबर 2024 रोजी आवादा कंपनीमध्ये झालेली ती वॉचमनची घटना आणि त्याच्यानंतर ज्या गोष्टी घडल्या, Santosh Deshmukh यांनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला. तो का केला? कारण आवादा कंपनीमुळे रोजगार निर्माण होतोय आणि या कंपनीला सुदर्शन घुले आणि सगळे बाकीचे वाल्मिक कराडचे सगळे टोळकं जे खंडणी मागतोय ती चुकीची आहे म्हणून त्यांनी तो विरोध केला. आणि मग अशा पद्धतीचा माणूस आपल्याला अडचणीचा ठरेल. आपली जी काही दहशत आहे आणि आपण जे काही खंडणी वसुलीचा जो आपला एक मुखी कार्यक्रम असतो, एक हाती कार्यक्रम, त्याच्यामध्ये हे अडथळे निर्माण होतील, त्याच्यामुळे धडा शिकवा असा आदेश दिला गेला. मग तो दिला गेला, तो कुणाकडून दिला गेला? तो वाल्मिक कराड याच्याकडून दिला गेला. मग वाल्मिक कराडला आदेश कुणी दिला?
हा प्रश्न आहे. वाल्मिक कराड जी काही माया गोळा करत होता, जी काही हत्या वगैरे सगळ्या त्यांनी ज्या केलेल्या आहेत त्या कुणाच्या आशीर्वादामुळे त्यांनी केलेल्या आहेत, तो कुणाचा संपत्तीचा भागीदार आहे. म्हणजे सुरेश धस यांच्या भाषेमध्ये सांगायचं तर पालकमंत्रीपद भाड्याने दिलं गेलं होतं. हे सगळं जर लक्षात घेतलं तर आता वाल्मिक कराडचं कुटुंब जे आहे, म्हणजे मंजिरी कराड असतील, त्यांची दोन मुलं असतील, त्यांची इच्छा काय? ही धनंजय मुंडे यांच्यावर जबाबदारी आहे. काय जबाबदारी आहे की वाल्मिक कराड तुमच्यासाठी राब राब राबलेला आहे. त्यांनी संपत्ती जी काही गोळा केली ती तुमच्या खातर केलेली आणि तुम्हाला अडचण नको म्हणून त्याच्या नावावर काही ती झालेली आहे. अनेक ठिकाणी तुम्ही भागीदार आहात, जमिनीमध्ये भागीदार आहात, सगळ्यामध्ये भागीदार आहात आणि जे हप्ते वसुली जी केली जायची त्याच्यामध्ये भागीदार आहात. जिल्हा नियोजन मंडळाचे जे काही बोगस कामं केले गेले, बोगस बिलं उचलले गेले, त्याच्यामध्ये तुम्ही आहात, सगळीकडेच तुम्ही आहात. आणि मग एकट्या वाल्मिक कराडला का फाशीला तुम्ही देताय? तुम्ही काहीतरी करा. आणि किती दिवस तुम्ही असं त्याला जेलमध्ये सडवत ठेवणार आहात? मग हे विचारल्यानंतर, तो दबाव वाढल्यानंतर ऐन निवडणुकीच्या काळामध्ये जाहीरपणे धनंजय मुंडे बोलले की मित्राची उणीव भासत आहे. हे का बोलले? कारण कराड कुटुंबाला दिलासा मिळाला पाहिजे आणि कराडचे जे काही समर्थक आहेत त्यांना म्हणजे थोडंसं आश्वस्त करायचं आहे, त्यामुळं ते बोलले. मंजिरी कराड ह्या तर जाहीरपणे प्रसार माध्यमांशी त्या वेळेला बोललेल्या आहेत की तुमचं राजकारण झालं, सगळं झालं, त्याचा वापर करून झाला, सगळेच म्हणजे धनंजय मुंडेंनी केला, सुरेश धस यांनी देखील केला, असं त्या म्हणाले. मग आता हे प्रकरण आहे. पुन्हा कराड याच्यावर जे काही वेगवेगळे आरोप आहेत, महादेव मुंडे हत्या आहे, त्याचे मुलं आहेत, त्याचं ते SIT नेमली गेलेली आहे वगैरे, हे सगळं जे आहे, मग तुमचं राजकीय वजन वापरा. मग राजकीय वजन वापरत असताना तुम्ही मंत्रिपदाचा उगाच तोंड देखला राजीनामा दिला म्हणून तुमची सुटका होईल का? तुम्ही आज जे काही तुम्ही ajitpawar यांच्यासह जे काही गुप्त चर्चा करताय मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याकडं, त्या कशा संदर्भात करताय? कारण की हे प्रसार माध्यमांमध्ये आलेलं आहे. आता तुम्ही म्हणाले की media trial, media trial, media trial, कशामुळे मीडिया ट्रायल झाली तुमची? ती मीडिया ट्रायल नाहीच आहे, तुमचेच लोक बोललेले आहेत.
भाजपचे आमदार बोललेले आहेत, तुमच्या स्वतःच्या पक्षातले आमदार बोललेले आहेत की हे यांनी कसं घडवून आणलेलं आहे, यांच्या कुठं सातपुडा बंगला, तिकडं परळीचा बंगला, इकडचा बंगला, कुठं कुठं तुमच्या बैठका झाल्या, कधी झाल्या, त्याच्यामध्ये कोण कोण उपस्थित होतं, हे जाहीरपणे आरोप झालेले. मग असं असताना तुमच्या मनामध्ये आजही ती भीती आहे की सह आरोपी ही मागणी आता वाढणार, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी आता मनावर घेतलेला आहे. ते म्हटले आता वर्ष झालं, म्हणजे तसं जर पाहिलं तर एक 4-6 महिन्यामध्ये निकाल अपेक्षित होता, परंतु कायदेशीर काही गोष्टी असतात त्या पूर्ण करणार ती प्रक्रिया आता वर्ष उलटून गेलेलं आहे आणि कृष्णा आंधळे फरार झालेला आहे. त्याला फरार कुणी केलं तर धनंजय मुंडे यांनी केलेलं आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी आरोप केलेला आहे. का केलेलं आहे? कारण अर्धा तास व्हिडिओ कॉल झालेला आहे. मग सुरुवातीच्या काळामध्ये जी काही CDR वगैरे ती सगळी जी चर्चा झालेली ती त्याच अनुषंगाने झालेली, आणि जो मुख्य CDR सापडायचा आहे, सगळं ते हे सापडायचं आहे, आणि ते कुणी केलेलं? कृष्णा आंधळेंनी केलेलं. मग त्याला गायब कुणी केलेलं आहे? तो का पोलिसांसमोर येत नाहीये? त्याला का येऊ दिलं जात नाहीये? का त्याची संदीप क्षीरसागर म्हणतात त्याप्रमाणे हत्या झालेली आहे? काय झालेलं आहे नेमकं? हा प्रश्न आजही महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचं उत्तर धनंजय मुंडे यांना द्यावं लागणार आहे. म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे, पोलीस तपास चालू आहे, SIT नेमली गेलेली आहे, अमुक केलं गेलेलं आहे, असं म्हणून चालणार नाहीये. धडधडीतपणे वाल्मिक कराडचे तुम्ही व्यावसायिक भागीदार, तुमचा खास माणूस पंकजा मुंडे म्हणतात त्याप्रमाणे वाल्मिक अण्णाशिवाय धनंजय धनुभाऊचं पानही हालत नाही नव्हतं. आता ते तुम्हाला सिद्ध करावं लागणार आहे. आता याच्यामध्ये जे काही जातीय विद्वेष माझं असं जे वातावरण तयार केलं गेलं होतं, त्याच्यानंतर आता पुन्हा त्याच्यामध्ये तुम्ही खतपाणी घालताय असं मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंवर आरोप केलेला आहे. तुम्ही कशासाठी ओबीसी नेते वगैरे असं म्हणत घेत भाषणं त्या पद्धतीचे करत कोण आग ओकतंय? आता marathaarkshn किंवा ओबीसी संरक्षण हा मुद्दा वेगळा, पण तुम्हाला तुमचं एक राजकीय अस्तित्व जे दाखवून द्यायचं आहे आणि मग स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा मीच वारसदार असं जे दाखवायचं आहे छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार, हे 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 कुठे नेणार आहे हे सगळं?
आणि मग आता नैतिकदृष्ट्या आणि कायदेशीरदृष्ट्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. कृष्णा आंधळेच्या संदर्भात काय ती भूमिका आहे, SITचं काय म्हणणं आहे, एकदाच ते स्पष्ट त्याचा खुलासा आला पाहिजे. 12 महिने उलटून गेलेले तरी ते तो का सापडत नाही? मग तो याच्यासाठीच तर सापडत नाही ना, कारण सगळे मुख्य जे पुरावे आहेत धनंजय मुंडे यांना जबाबदार धरलं जाईल अशा पद्धतीचे ते पुरावे नष्ट केले गेलेले आहेत का, काय नेमकं झालेलं आहे हा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी अतिशय जबाबदारीने सांगितलेलं आहे की mumbai मध्ये चर्चा झालेली आहे, सगळीकडे चर्चा आजही होत आहे. जर योग्य पद्धतीने ते झालं नाही, आता जलद गतीने ते निकाल लागला नाही आणि तो निकाल, त्या निकालानंतर जर कायदेशीर पळवाटांवर वाल्मिक कराडसह आरोपींची जर सुटका झाली, वाल्मिक कराडची सुटका झाली तर महाराष्ट्रामध्ये गाडीचं एकही चाक फिरू शकणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. मग याची दखल घेणार की नाही? केवळ आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांना टार्गेट केलं जाऊ नये म्हणून सुरेश धस हे आले आणि नंतर पंकजा मुंडे यांनी वक्तव्य केलं की माझा कार्यकर्ता माझ्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी बूथ प्रमुख म्हणून काम केलेलं आहे, नमिता मुंदडा यांच्याही त्या विधानसभा निवडणुकीमध्ये काम केलेलं आहे. मग भारतीय जनता पार्टीचा जर Santosh Deshmukh हा कार्यकर्ता होता, बूथ प्रमुख होता, मग शिर्डीला जे पहिलं जे विजयी मेळावा झाला विधानसभेनंतर, मग त्याच्यामध्ये का त्याला आदरांजली वाहण्यात आली नाही हा प्रश्न आहे. अनेक राजकीय त्याच्यामध्ये आहे, अनेक पदर आहेत त्याच्यामध्ये. ह्या 12 महिन्यामध्ये अनेक गोष्टी घडून गेलेल्या आहेत. आणि मग खटला जर सुरू झालेला आहे, पुरावे सापडलेले आहेत, न्यायालय सगळं सुरू आहे, तरी का खतखत आहे, का असंतोष आहे? कारण की तुम्ही वक्तव्य करताय जाहीर सभांमधून, पाहिजे तेवढंच बोलताय, सोयीचं बोलताय, आणि आपली जी काळी किनार आहे आपल्या कारकिर्दीची ती पुसून टाकण्याचा केविलवाना प्रयत्न करताय. आणि हे सगळं महाराष्ट्राला दिसतंय. त्यामुळंच महाराष्ट्राच्या मनामध्ये आजही खतखत आहे इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.